ग्रामीण भागातील सर्वोत्तम अभ्यासिकांपैकी एक अशा अभ्यासिकेचं उद्घाटन नुकतंच जामोद येथे संपन्न झालं. ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच गंगूबाई दामधर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचं उद्घाटन झालं. मुलामुलींकरता बसण्याची स्वतंत्र व्यवस्था, पोलीस भरती, विविध प्रवेश परीक्षांसह इतर सर्व प्रकारची पुस्तके आणि शाळेतील लहानापासून तर मोठ्यापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी विविध मार्गदर्शनसुद्धा या अभ्यासिकेच्या माध्यमातून होणार आहे. या अभ्यासिकेमध्ये आज रोजीच शेकडो पुस्तक आणि पुस्तके दाखल झालेली आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीनं आजच्या दिवशी हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्या, अंगणवाडी सेविका आणि इतर समाजसेविका तसेच सामाजिक कार्यकर्त्या आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक आदींची उपस्थिती या ठिकाणी मोठ्या संख्येनं होती. ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी तुळशीरामजी चौधरी, शिक्षक गौरव पुरस्कार प्राप्त शिक्षक दीपक उमाळे, गुणगौरव पुरस्कार जिल्हास्तरावरील मिळवलेले प्रल्हाद हिस्सल, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, गावातील अनेक प्रतिष्ठित महिला पुरुष हे या कार्यक्रमाचं उपस्थित वैशिष्ट्य होतं. यावेळी आयोजकांच्या वतीने अनेक मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या कार्यक्रमाचं हे सुद्धा एक वैशिष्ट्य होतं. पालकवर्गसुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होता. यावेळेस समाधान दामधर यांचासुद्धा गुणगौरव करण्यात आला. त्यांच्या कार्यातून आणि त्यांच्या हस्ते त्यानंतर ग्रामविकास अधिकारी तुळसामजी चौधरी यांनी गेल्या काही वर्षापासून या ग्रामपंचायतीला उत्तम प्रकारे सेवा दिली, त्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सोबतच या परिसरातील प्रल्हाद हिस्सल, दीपक उमाळे यांचासुद्धा यथोचित सत्कार यावेळेस करण्यात आला.
एकच मोठं कोण आहे.
गावातील अनेक प्रतिष्ठितांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थिती लावल्याने हे कार्यक्रम एक आगळा वेगळा कार्यक्रम ठरला. ह्यावेळी अरुणदादा पारवे, अभय मारोळे यांनी मार्गदर्शन केले केलं. उपस्थित विद्यार्थ्यांना या अभ्यासिकेचा कसा फायदा घ्यावा या बाबतीतसुद्धा मार्गदर्शन झालं. ग्रामविकास अधिकारी यांनी आपण गावासाठी यापुढे आगामी काळात चांगले उपक्रम कसे देता येतील हा प्रयत्न करू असं मार्गदर्शन केलं. तर समाधान दामधर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आजचे सत्कार मूर्ती चौधरी साहेब, हिस्सल सर, उमाळे सर, मंचावर उपस्थित ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, सदस्यपती व बाहेरून आलेले माझ्यावर प्रेम करणारे व अभ्यासाचे महत्त्व असणारे सर्व पाहुणे मंडळी, तसेच एवढ्या उन्हामध्ये पण आपले विद्यार्थी घेऊन आलेले जनामुक्त शाळा, जिल्हा परिषद मराठी शाळा, आपल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महिला बचत गट या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या आठ वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा मी ग्रामपंचायत निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तेव्हा अनेक लोक मला म्हटले की तुम्ही आमदारकी लढा, तुम्ही आणखी कुठली तरी मोठी निवडणूक लढा, तुम्ही आपला जालना येथील नोकरी सोडून हे सर्व सोडून ग्रामपंचायतच का? तर तेव्हाही माझं एकच उत्तर होतं, गावासाठी, गावाच्या मुलांसाठी. जेव्हा निवडणूक लढण्याचा निर्णय झाला, अभय भाऊ आणि पहिला आपलं संकल्प पुस्तिका तयार झाली, तर संकल्प पुस्तिकेतील पहिल्या पानावर जे आपलं घोषणापत्र होतं त्यामध्ये पहिला विचार होता गावातील विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका तयार करणे. आज आपल्याला माहिती आहे की एक अभ्यासिका तयार करणे म्हणजे पंचवीस तीस लाखाची वास्तू बांधणे, त्यानंतर त्या दहा ते पंधरा लाख रुपये फर्निचर, पुस्तकं आणणे आणि नंतर ते त्यामध्ये अभ्यास करावा म्हणून ते वातावरण निर्मिती करणे हे कुठल्याही ग्रामपंचायतला सहज सोपं शक्य नसतं. म्हणूनच आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रामीणमध्ये अभ्यासिका आढळत नाहीत. आज जर आपण आपल्या परिसरातील, आपल्या जिल्ह्यातील, मतदारसंघातील वातावरण पाहिलं तर इथे अभ्यासिका किंवा शिक्षणापासून लोक कसे दूर जातील याकरताच विशेष लक्ष दिलं जात आहे. ज्या दिवशी आपण पुस्तकाची, अभ्यासाची, भविष्याची, शिक्षणाचा विषय करतो तेव्हा ते जाती जातीचे, धर्माधर्माचे किंवा दोन जाती धर्मातील तेढाचे विषय करतात. पण बंधूंनो, एक लक्षात घ्या, समाधान दामदरे इथलाच मुलगा आहे. मी पण अभ्यास करायला मरी मातेच्या मंदिरात सहा वर्ष अभ्यास केला. माझ्यासोबतचे अजूनही मित्र इथे आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या गावातील मुख्य व्यवसाय शेती आहे. शेती म्हटलं म्हणजे घरामध्ये शेताचा माल येईल, शेती म्हटलं म्हणजे घरामध्ये चूल होईल, शेती म्हटलं म्हणजे छो-, छोट्या घरात तिथेच कापूस राहील, तिथेच अभ्यास करावा लागेल, तिथेच चूल राहील. या सर्व परिस्थितीला मात देताना घरात सर्व व्यक्ती घरात असताना अभ्यास करणे हा सोपा विषय नाही आहे. त्याकरता एक अशी वास्तू तयार करणे की ज्याला फक्त इथे येऊन बसावं एवढीच एक अट आहे. इथे तुम्हाला पुस्तकही मिळतील, इथे पिण्याला पाणी मिळेल, लाईट मिळेल, फॅन मिळेल, तुम्हाला जे वाटेल ते पुस्तक मिळेल. जे पुस्तक उपलब्ध नसलं ते सात दिवसात, दहा दिवसात उपलब्ध करून दिले जाईल. आणि मला मी पूर्णपणे गॅरंटी आहे की पुढच्या पाच ते सात वर्षात जसं अभय भाऊ, पारे साहेब, बोडखे साहेब बोलले, आपल्या गावातून या मंचावर बसण्याकरता अधिकारी तयार होतील म्हणजे होतील. इथल्या परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की ही जी अभ्यासिका आहे, आता हा पूर्ण परिसर एक अभ्यास झोन म्हणून घोषित होत आहे. ज्याप्रमाणे जिथे दवाखाना होतो तिथे हॉर्न वाजायला बंदी असते, तिथे लाऊडस्पीकर वाजवायला बंदी असते, तिथे कुठल्या दुसरे व्यर्थ कामं करायला बंदी असते. ज्याप्रमाणे शाळेच्या जवळून जाताना हॉर्न वाजायला बंदी असते, तसंच ही अभ्यासिका आपल्याला एक पवित्र स्थळ म्हणून इथे जपायचे की इथे या झाडाखाली बसला तर त्याला अभ्यासिकेसारखंच वाटलं पाहिजे, असा हा पूर्ण परिसर आपल्याला इथे जपायचा आहे. आणि मला माहिती आहे की इथला प्रत्येक व्यक्ती हा इथं शिपाई म्हणून इथली देखभाल करेल, इथल्या विद्यार्थ्यांचं संरक्षण करेल, याची मला शाश्वती आहे. आज ज्यांचा सत्कार आहे त्यांच्याबद्दल बोललो आपण, जेवढं बोललो तेवढं कमीच आहे. कार्यक्रमाला वेळ होत आहे, तेवढं कार्यक्रम न लांबवता एवढंच सांगू इच्छितो की आपले जे भावंड असतील, जे परिसरातील विद्यार्थी असतील, आता अंगणवाडी सेविका म्हणजे प्रत्येक भाग तुमच्याकडे आहे. या गावाची खरी ओळख, या गावाचा प्रत्येक घराही संपर्क कुणाचा असेल तर तुमचा आहे. तर आमची एकच इच्छा आहे की त्या प्रत्येक घराला हे माहिती झालं पाहिजे की लहान मुलांकरता अंगणवाडी आहे आणि मोठ्या मुलांकरता अभ्यासिका आहे. मित्रांनो, आज वाढदिवसाकरता आम्ही दोन कार्यक्रम ठेवले आहेत. एक सत्कार, दुसरा अभ्यासिका आणि तिसरा कार्यक्रम आहे दुपारचा बांध बांधकाम बांधकाम कामगार नोंदणीचा कॅम्प.
बरेच लोकांनी प्रश्न केला की एका दिवशी हे दोन कार्यक्रम घ्यायचा का असं? काल किरण पाटील म्हणाले एकाच आज संध्याकाळी ठरत आणि दुपारीच का, आपण एक दिवस लेट घेऊ, आणखी मोठा कार्यक्रम होईल, आणखी चांगला होईल. पण हा कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश हा आहे की ज्या लोकांनी या अभ्यासिकेचा वापर केला नाही त्यांना दुपारची कामगार नोंदणीचा फॉर्म भरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. भविष्यात कामगार नोंदणीची फॉर्म भरण्याची वेळ येऊ नये म्हणून आता या अभ्यासिकेमध्ये अभ्यास करा, नाहीतर आपल्याला तेच फॉर्म भरावे लागतील, त्याच पेट्या उचलाव्या लागतील. आपण इथल्या पुढाऱ्यांचा सत्कार करतो की तुम्ही पेट्या दिल्या, मी म्हणतो सर्वात दुर्दैवी गोष्ट आहे की या पेट्या डोक्यावर घेऊन यावं लागत आहे. पुढच्या पिढीला ही पेटी डोक्यावर घ्यायची वेळ येऊ नये त्याकरता आज या अभ्यासिकेचं उद्घाटन आहे आणि हे अभ्यासिका लक्षात राहावी म्हणून दुपारचा तो कार्यक्रम आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.
कॅमेरामॅन नितीन ढकेसह प्रल्हाद दातार, sakshidarnews, जामोद.